फायली मंजुरी होईना तर निधी मिळेना, एकनाथ शिंदेंच्या अमित शहांकडे तक्रारी. पुण्यातल्या बैठकीमध्ये शिंदेंच्या निशाण्यावर अजित पवार. सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अमित शहांची भेट घेणार. भेटीवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित असण्याची शक्यता. अष्टविनायकासह 5 मंदिरांमध्ये ड्रेस कोड. मोरगावचा मोरेश्वर, थेऊरचा चिंतामणी, सिद्धटेकचा सिद्धिविनायकमध्ये नियम लागू. तोकडे कपडे परिधान करून दर्शनासाठी न येण्याची विनंती. गर्भवती मृत्यू प्रकरणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची ससूनची समिती करणार चौकशी. दीनानाथच्या डॉक्टरांवर निष्काळजीपणा केल्याचा आरोप. पश्चिम रेल्वेवर पुलाचा गर्डर बसवण्यासाठी मेगाब्लॉक. विरारवरनं चर्चगेटकडे जाणाऱ्या लोकल अंधेरीपर्यंतच, तर मध्य आणि हार्बर मार्गावरही मेगाब्लॉक, प्रवाशांचे हाल. करवीर निवासिनी श्री अंबाबाईचा आज रथोत्सव. मार्गावर ठिकठिकाणी रथाच्या स्वागताची जय्यत तयारी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती. सोमवारी मुंबईच्या वाहतूकमध्ये मोठे बदल. चैत्यभूमी आणि आसपासच्या परिसरामध्ये वाहतुकीवर परिणाम होणार. एकाला पालकमंत्री आणि दुसऱ्याला पालक पनीर. आदित्य ठाकरेंनी पालकमंत्री पदावरनं भरत गोगावलेंना डिवचलं. नाशिक, येवला, जळगाव, अमरावतीमध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीचा तडाखा. केळीबागा झोपल्या. कापणीवर आलेल्या गहू, मका पिकांच्या नुकसानीची भीती. सिंहगडावर आलेल्या परदेशी पर्यटकाला मराठी तरुणांनी अश्लील शिव्या शिकवल्या. सर्वत्र संताप. टवाळखोर तरुणांविरोधात गुन्हा दाखल. पुणे ग्रामीण पोलिसांकडून शोध सुरू. अभिषेक शर्माचं वादळ घोंगावलं. शतकी खेळीमुळे सनरायझर्स हैदराबादचा ऐतिहासिक विजय.